बाळासाहेबांच्या विचारानं लढत राहिलो आणि बाळासाहेबांचे जे खरे वारसदार होते त्यांनी त्याच congress आणि राष्ट्रवादीशी I love you केलं. मग सांगा, खरा वारसदार कोणी आज या शिवसेनेचा सुरू ठेवला असेल त्या एकमेव व्यक्तीचं नाव आहे नामदार एकनाथरावजी शिंदे, की ज्यांनी शिवसेनेला जिवंत ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आमच्यावर टीका केली जाते की तुम्ही हिंदुत्व सोडलं, तुम्ही गद्दारी केली, पन्नास खोके बिलकुल ओके, काय झाडी काय डोंगर, काय काय आम्हाला बोललं गेलं. मग माझं म्हणणं तेच आहे, तुमचं त्याच राष्ट्रवादीशी I love होतं ना, मग अजित पवार इकडे आले तेव्हा तुमचे खोके कुठे बंद झाले? काल परवाकडे congress Ashok Chavan I love you करत इकडे आले, तुमचे खोके कुठे गेले? ते पिल्लू आलं होतं उद्धव साहेबांचं काल जळगावमध्ये, साहेब फक्त पाचशे लोक होते, पाचशे. गर्दी तुम्ही जमा करत नव्हते, गर्दी आम्ही जमा करत होतो. रक्ताचं पाणी करून आम्ही गर्दी जमा करत होतो. जी गर्दी करतो रात्रंदिवस आम्ही काम करतो. तीनशे दोन मध्ये अडकलेले कार्यकर्ते आहेत. ब्याण्णवचा राईट झाला तेव्हा आम्ही तिघ भाऊ आणि आमचा बाप जेलमध्ये होता, तेव्हा संजय राऊत नावाचं हे जन्माला कार्टून आलेलं नव्हतं जे रोज आमच्यावर टीका करता. आमचे एक्केचाळीस मतं घ्यायचे या चोट्ट्यांनी, आमचे एक्केचाळीस मतं घ्यायचे या चोट्ट्यांनी, आणि रोज सकाळी बोंबलायचं, अरे तू खरंच तुझ्या माय बापाची अवलाद असेल तर राजीनामा दे. माझं म्हणणं एकच आहे, खरंच बाळासाहेबाचे वारसदार असाल तर आज आपल्याला शपथ घ्यायची आहे जगदंबेची, दुर्गाईची, कायाची, सगळ्याची, कि तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. अरे वर्षा निवास कधी पाहिलं होतं तुम्ही? पाहिलं होतं वर्षा निवासवर वडापाव भेटतो? पाहिलं होतं वर्षावर पोहे भेटतात? पाहिलं होतं वर्षावर जेवण भेटतं? तिथं तर चार पाच स्टीलचे चमचे होते, चहापेक्षा केटली गरम. हा एकमेव आमचा मुख्यमंत्री आहे, शनी शिंगणापूर आहे. आओ काम करके लेके जाओ. खरा वारसदार मग कोण? आणि आम्ही हिंदुत्वाकरता युती केली. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या मूळ हिंदुत्वाचं जे आमचं लव्ह मॅरेज होतं ते पुन्हा आम्ही जोडलं.
पुन्हा आम्ही त्याच दिशेनं गेलो, आम्ही त्याच हिंदुत्वाबरोबर गेलो ज्या हिंदुत्वाने बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं, ज्यांनी राम मंदिर बांधलं, ज्यांनी तीनशे सत्तर बाजूला केला आणि आता समान नागरिक कायद्याकडे केंद्र सरकार जात आहे, त्याच हिंदुत्वाकडे आम्ही गेलो. अरे आओ, कोल्हापूर ही पैलवानाची भूमी आहे. अरे उबाठा वाल्या आओ, मैदान में आ जाओ, आम्ही तयार आहोत. नाही चारी मुंडे आडवा करून भगवा झेंडा लावला तर बाळासाहेबांची औलाद नाही. म्हणून आज इथून जाताना थंड होऊन जाऊ नका, इथून जाताना गरम होऊन जा आणि हे दाखवून द्या की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत.